ची नितेश राणे आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर बारा वाजलेल्या होत्या. त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चेचल्यासारखी झालेली होती. याचं कारणच असं होतं की शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांची सभाच अशा झाल्या की त्यांच्या ढुंगणाला बुडबुडे आल्या. या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबांवर खालच्या पातळीत टीका केली. मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे, अरे तुम्ही उद्धव साहेबांची डीएनए टेस्ट करायला निघाला, आदित्य साहेबांची करायला निघाला. अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का? अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थप्पा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणं मारताय. अरे अपघातामध्ये अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या, तुम्ही उद्धव साहेबावर बोलता. अरे तुमची अवकात काय रे नीच माणसानं? लाज आणि आबरू कुठं घाण ठेवली? तुम्हाला सांगतोय, एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या, हे बेवड्या अवलादीनो, आ मस्तीवान बोकडानो, कुठे यायचं सांग रे नित्या आणि निल्या. आम्ही तिथे येतो, नाही तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो, नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथे येऊ दे. नाही जर तुझं थोबाड फोडून काढलं तर नाव शिवसेनेचं नाही, लक्षात ठेव.
निलेश राणे स्वतः सभा घेणार आहेत भारत जाधव यांच्या मतदारसंघामध्ये आणि तिथं जाऊन आम्ही उत्तर देऊ आणि भारत जाधव यांची लायकी काय ते सांगू, अशा पद्धतीनं निलेश राणे म्हणतात. त्यांना काय म्हणतात?
अरे निल्या राण्या, पहिलं ना तुझं बघ येड्या येड्या अकलीच्या कांद्या, काय रे तुला कळतंय? तू त्या भास्कर जाधव या नादा लागतो रे. अरे भास्कर जाधव एकदा स्टेजवर चढल्यावर ना तुझा धुरळा करून टाकते तर. आणि तू नित्या आणि निल्या राण्या, मुळात तुमचं काय झालं माहितीये का? खुडूक कोंबडी सारखं झालंय रे, खुडूक कोंबडीने. साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही नुसतं कुई कुई करायला, दम नाही राहिला दम. अरे नित्या आणि निल्या, अरे तुम्ही नाच्या तमाशातला हा आणि वर तोंड करून बोलतोय हे जे डीएनए करा. अरे तुझी करणार डीएनए टेस्ट, तू कुणाची अवलाद आहे, तू कुणाची पैदाइश आहे? ए नित्या आणि निल्या, पहिले ती तुम्ही सांगा. तुम्ही नेमकं नारायण राण्याची जर पैदास आहे का, तुम्ही नारायण राण्याची अवलाद आहे का, हे पहिलं महाराष्ट्राला सांगा. अरे तुम्ही नेपाळमध्ये पैदा झालेली अवलाद आणि इथं महाराष्ट्राचं राजकारण नासवायला लागलाय.
ते नितेश राणे आणि निलेश राणे असं म्हणले की नसबंदी झालेले कुत्रे अ, काल या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सभा घेतलेली आहे. कुठेतरी उद्धव ठाकरे असतील किंवा सर्व शिवसेना नेत्यांना नसबंदी झालेले कुत्रे असं म्हटलेलं आहे.
मुळामध्ये या नित्या आणि निल्या राण्याला चेमटलंय चेमटलंय, जसं बैलाला चेमटते ते ना तसं नित्या राण्या आणि निल्या राण्या तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटलंय. आणि तुम्ही म्हणता ना कोकण, अरे तुझं ती कणकोली काय तुझ्या बापाचं नारायण राण्याच्या नावावर लिहिले का रे नित्या राण्या? तुमच्या बापाच्या नावावर आहे काय? अरे तुमची जर तू जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो, मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू? कुठं गेला होता?